माजी नगराध्यक्ष रामभाऊ पातकर यांच्या वागणी कासगाव दरम्यान रेल्वे स्थानकासाठी केलेल्या मागणीला आता मान्यता मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे याचबरोबर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिका पंधरा डब्यांची लोकल तसेच लोकलच्या फेऱ्या वाढवण्याबाबत देखील केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यासह वरिष्ठ पातळीवर सकारात्मक चर्चा झाली असून हो या प्रकल्पाचा एम यू टी पी थ्रीमध्ये समावेश करून सर्वेक्षण करण्याचे आदेश शासनाकडून प्राप्त झाले असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष रामभाऊ भाऊ पातकर यांनी दिली आहे कसं आहे डोंगराच्या पलीकडे नवी मुंबई वसली आहे आत्ता सध्या आपण बदलापूर स्टेशन मार्गे जर नवी मुंबईला गेलो बदलापूर उल्हासनगर कल्याण ठाणे आणि ठाणेवरून नवी मुंबई त्याला पासष्ट किलोमीटर अंतर पडतं आणि खर्चिकी आहे तर त्याच्यापेक्षा आता जसा वडोदरा एक्सप्रेसवे झाला बा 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 याचं रोडचं चा बांधकाम चालू आहे की इथून काजगाव ते कामोटे हे अठरा किलोमीटरचं अंतर पडतं तसं जर रेल्वे लाईन टाकली आणि स्वस्तात आहे साठ ते पा पंच्याहत्तर पंच्याहत्तर कोटी पर किलोमीटर हा खर्च येतो तर मला असं वाटते की आत्ता जो प्रश्न निर्माण झालेला आहे बदलापूरचं पॉप्युलेशन साधारण हे आत्ता एक लाख तीस हजार प्रॉपर्टीज आहेत आणि एक लाख वीस हजार रेसिडेन्शियल आणि दहा हजार कमर्शियल आहेत तर एक चार लाख ऐंशी हजारच्या आसपास पॉप्युलेशन झालेली आहे आणि पन्नास टक्के जर आपण पॅसेंजर रेल्वेने प्रवास करणारे असे धरले तर दो साधारण अडीच लाख पॉप्युले हे पॅसेंजर रेल्वेने प्रवास करतात तर मला असं वाटते की आत्ता चढायला जागा नाही जर पर्यायी रेल्वेची आपण व्यवस्था केली आणि जो नवी मुंबईला जाणारा पॅसेंजर आहे की तिथे एअरपोर्ट होते जे एन पी टी होते आणि बदलापूरला ॲक्सेस दिल्यामुळे इथे भविष्यामध्ये लॉजिस्टिक पार्क होणार आहे मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क होणार आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अनाऊन्स केलेलं आहे तर मला असं वाटते की इथे रेल्वेची सुविधा जर दा झाली आणि स्ट त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे दोन स्टेशनचं अंतर दहा ते अकरा किलोमीटर आहे बदलापूर ते वागणी मधीत एक स्टेशनची गरज आहे जसं बदलापूर आणि वागणी इथे चिखलुली स्टेशन झालं तसंच बदलापूर आणि वागणी बदलापूर आणि अमरानाथ इथला जसं चिखलुली स्टेशन झालं तसं बदलापूर आणि वाघणी यांच्यामधलंचं स्टेशन झालं आणि इथे मोठ्या प्रमाणात मोठे मोठे घरं संकुल झालेले आहेत खरवईपासून तो पट्टा आहे सगळ्या लोकांना सोयीचं तिथे स्टेशन होईल आणि इकडची बदलापूर स्टेशनची गर्दी कमी होईल म्हणजे पॅसेंजर डायव्हर्शन हा विषय इकडचं ताण जो बदलापूर स्टेशनचा आहे तो कमी होईल आणि मला असं वाटते की जर पॅरलर रेल्वे काढली तर पलीकडे जाणारे जे लोकं आहेत कोकणाकडे आणि आपल्या वे दक्षिणेकडे जाणारी लोकं आहेत गोव्याकडे जाणारी लोकं आहेत त्याचं पॅसेंजरचं डायव्हर्शन होईल आणि मला असं वाटते की एक सोयीचं कमी खर्चामध्ये आणि लवकरात लवकर हा प्रश्न सुटू शकेल मेट्रो तर होणारच आहे मेट्रोला साधारण आपला जो अहवाल आलेला आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे आणि मेट्रो चौदा तो होईलच पण त्याला वेळ लागेल आणि खर्चिक आहे हे कमी खर्चामध्ये आणि लवकर होऊ शकतं आणि त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहे परवा मी धन्यवाद देईल खा, खासदार कपिल पाटील साहेबांना आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून एक बैठक बोलवली आपल्या ट्रेनमधले जो अंतर आहे म्हणजे कमी कर ट्रेनची संख्या वाढवणं आणि वेळ कमी करणं ह्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहे त्या मिटिंगमध्ये खूप चर्चा झाली आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलं की आपण कमीत कमी या विषयामध्ये करू परंतु त्यांनी हेही मान्य केलं की जोपर्यंत तिसरी चौथी लाईन होणार नाही तोपर्यंत ट्रेन वाढणं सोप कठीण आहे तर यासाठी प्रामाणिक प्रयत्न करून जसं आपण इतर प्रोजेक्टसाठी वॉर तयार केली अशा प्रकारची एक वॉर तयार करून दोन वर्षाच्या ऐवजी एक वर्षात सहा महिन्यात तिसरी चौथी लाईन कशी होईल यासाठी प्रयत्न करावा आणि तिसरी चौथी लाईन जर झाली या संदर्भात मला जनरल मॅनेजरांचं पत्र आलेलं आहे की ते म्हणाले जर तिसरी चौथी लाईन झाली तर पंधरा मिनटाला एक ट्रेन वाढवून देऊ शकतो तर त्या मिटिंगमध्ये डी आर एम साहेबांनी सांगितलं की पंधरा मिनटाला कशाला आठ ते दहा मिनटाच्या गॅपमध्ये आम्ही ट्रेन वाढू शकतो आम्ही देऊ शकतो पण तिसरी चौथी लाईन लवकर झाली पाहिजे ह्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे युद्धपातळीवरती काम केलं पाहिजे अशीही चर्चा झाली तिसरा सगळ्यात महत्त्वाचा की ट्राफिक डायव्हर्शनसाठी आपण काय केलं पाहिजे की ह्या ह्याच्यामध्ये पॅसेंजर डायव्हर्शन म्हणजे तुम्हाला जी वेळ असते साधारण त्या वेळा ऑफिसच्या बदलून त्या निर्णया करणं ह्या वेळेला म्हणजे त्याची चाचपणी चालू आहे कपिल पाटील साहेबांना आपण धन्यवाद देऊन त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन याच्यामध्ये चर्चा करू ते शक्य असेल तर ते ते सुद्धा इम्प्लिमेंट कर, इम्प्लिमेंटेशन करायला हरकत नाही म्हणजे एकूण तीन चार निर्णय झाले ह्या विषयामध्ये आणि मला असं वाटतं की बदलापूरचं भविष्य चांगलं आहे बदलापूर एक नवी तिसरी मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही यासाठी नव्याने रेल्वेची उभारणी करणं आहे त्या स्टेशनची सुधारणा करणं आणि मला असं वाटतं की आता त्या सव्वीस तारखेला दानवे साहेब येत आहेत होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन होईल तिथे ॲक्स्कलेटरचं आहे पादचरी पूल आहेत असेही होईल आणि आपण दोन उड्डाणपूल ट्राफिक डायव्हर्शनसाठी दोन उड्डाणपुलाची मागणी केलेली आहे जसं कार्मेल टू वडवली आणि दुसरा होप इंडिया ते पूर्वीचे जुनी पी एल सी अशा प्रकारचं सुद्धा उड्डाणपुलाची आपण त्याच्यासाठी खासदार आणि आपले आमदार प्रयत्न करतायत आपण दोघंही या यासाठी प्रयत्नशील आहेत दोघांनाही धन्यवाद देऊ आणि मला असं वाटतं की काजगाव कामोठी जर रेल्वे झाली तर एक खूप चांगला विषय आपल्याकडे होईल आणि आपण अशीही मागणी त्यामध्ये झाली परवाच्या मिटिंगमध्ये तो विषय राहिला पंधरा डब्यांच्या गाड्यांच्या बद्दल काय काय होऊ शकतं याच्यामध्ये सविस्तर आपण चर्चा केली आणि त्यातले काही सजेशन दिलेले आहेत ते सविस्तर त्या विषयामध्ये आपण विषय तिथे मांडलेला आहे त्यासाठी सुद्धा प्रयत्न चाललेला आहे जे अडथळे असतील मधीत ते दूर कसे होतील या विषयावरही चर्चा झाली प्रतिनिधी हृतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर